खुंदलापूर तालुका शिराळा येथे गव्याच्या हल्ल्यात ठकूजी गंगाराम शेळके वर्ष 65 हा शेतकरी गंभीर जखमी झाला. चांदोली अभयारण्याच्या सीमेवर खातवाड नामक खाजगी मालकीच्या शेतात आज मंगळवारी सकाळच्या सुमारास ही घटना घडली. ठकूजी शेळके जनावरे चरायला सोडण्यासाठी गेले असता पाठीमागून आलेल्या गव्याने त्यांच्यावर हल्ला केला. गव्याने शेळके यांना शिंगावर उचलून शेतात फेकून दिले. त्यांच्या पाठीत खोल जखम झाली आहे. हल्ल्यावेळी शेजारीच घरात काम करत असलेल्या लोकांनी आरडाओरडा केल्याने गवा डोंगराच्या दिशेने पळून गेला. जखमी शेळके यांना खाजगी वाहनातून मणदूर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रज्ञा पाटील यांनी त्यांच्यावर प्रथमोपचार केले. पोलीस पाटील धाकलू गावडे यांनी गव्याच्या हल्ल्याची माहिती वनविभागास दिली. त्यानंतर वनपाल व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. वरिष्ठांना कळवले. वनविभागाने पुढील उपचारासाठी शासकीय वाहनातून कराड येथील कृष्णा रुग्णालयात त्यांना पाठवले. दरम्यान हल्ल्याची माहिती मिळताच माजी सरपंच वसंत पाटील, सावळाराम पाटील, राम माने आदींनी घटनास्थळी धाव घेतली. गव्याच्या हल्ल्यामुळे खुंदलापूर व मणदूर परिसरात भीतीचे वातावरण आहे. खुंदलापूर परिसरात मोबाईलला नेटवर्क मिळत नसल्याने 108 रुग्णवाहिकेशी संपर्क साधता आला नाही. जखमी शेळके यांना खाजगी वाहनातून मणदूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात आणावे लागले.